नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री श्रुती मराठे व तिचा पती अभिनेता गौरव घाटणेकर यांची निर्मिती असलेली झी मराठी वाहिनीवरील नवा गडी नवं राज्य मालिका चांगलीच लोकप्रिय ठरली. अभिनेत्री पल्लवी पाटील, अनिता दाते केळकर असे बरेच कलाकार त्यामध्ये आढळले होते. अल्पावधीत या मालिकाने प्रेक्षकांची मनं जिंकली. मित्रांनो, नवा गडी नवं राज्य मालिकेच्या यशानंतर अभिनेत्री श्रुती मराठे आता नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहे. काही दिवसांपूर्वी तिच्या नव्या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रदर्शित झाला. आता ही नवीन मालिका कधीपासून कोणत्या वेळेत पाहायला मिळणार हे समोर आलं आहे. श्रुतीच्या नव्या मालिकेचं नाव भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा असं आहे. सोनी मराठी वाहिनीवर ही नवीन मालिका 10 जून पासून सुरू होणार आहे. भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा नव्या मालिकेत अभिनेत्री अनुष्का बोऱ्हाडे व अभिनेता आनंद अलकुंटे प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेत्री श्रुती मराठे हिच्या आगामी मालिकेसाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.